रहिवासी असून गेली पंधरा वीस वर्ष ज्यांनी समाजासाठी समाजकार्य केलं, अन्यायाविरुद्ध आवाज उठवला, असे आमचे धडाडीचे नेतृत्व करणारे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना जी तडीपारची नोटीस काढलेली आहे ती आम्हाला मान्य नाही आणि त्यांनी समाजासाठी चांगलं कार्य केलेलं आहे, तर तडीपारची नोटीस मागे घेऊन आमच्या हिताचा त्यांनी न्याय द्यावा अशी शासनाला मी विनंती करतो. न दिल्यास आम्ही यापुढे उग्र आंदोलन करू, मोर्चे काढू आणि काही करू, पण त्यांना तडीपारची नोटीस दिलेली आहे ती शासनाने मागे घ्यावी. आणि जर का असे तालुक्यात असो, जिल्ह्यात असो, अन्याय घडत असतील आणि त्या अन्यायाविरुद्धचा आवाज जर दाबला गेला गेला तर इथून पुढे अनेक अन्याय लोकांच्या वरती होतील किंवा सर्वसामान्य जनतेवरती होतील. याचे परिणाम बघून ओळखून शासनाने जी तडीपारची नोटीस दिलेली आहे ती मागे घ्यावी, ही माझी नम्र विनंती आहे गाववाल्यांच्या बाबतीत वतीने.